नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. संक्रांतीनिमित्त वाणामध्ये द्यायच्या वस्तू तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसतच असतील, मात्र आज विशेष काय आहे तर देवपूजेत लागणाऱ्या वस्तू तुम्ही वाणासाठी देऊ शकता. अशा युनिक प्रकारच्या वस्तू मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या कोणत्या प्राईजमध्ये, कोणत्या साईजमध्ये आणि कोणत्या व्हेरिएशनमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे तर हे आपण बघणार आहोत वडके ब्रदर्स या शॉपमध्ये. ही शॉप आहे दादर वेस्टला कबूतरखान्याजवळ, अगदी रेल्वे स्टेशनवरून 5 मिनिटाच्या वॉकिंगवर आहे. तर तुम्ही इथे येऊन ही खरेदी नक्कीच करू शकता. चला बघूयात तिथे कोणत्या कोणत्या प्रकारच्या आणि कोणत्या यंदा नवीन वस्तू पाहायला मिळणार आहे, बघूयात चला. तर वडके ब्रदर्स या शॉपमध्ये मी सध्या आहे आणि इथे असलेल्या वस्तूंची आपल्याला माहिती देणार आहे सावकार दादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर आज आपण सुरुवात करणार आहोत हळदी कुंकवाच्या करंड्यापासून, कारण हळदी कुंकवाचा सण आहे त्याच्यामुळे. तर हे तुम्ही बघू शकता, अगदी छोटे आणि युनिक असे हळदी कुंकवाचे करंडे आहेत आणि तेही वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि जसं चांदीचं आपल्याला धातू बघायला मिळतो, अगदी त्याच्यामध्येच याला पॉलिश केलेलं आहे. तर आणि हे दिसायलाही युनिक दिसतं आणि व्हेरायटी पण भरपूर आहे याच्यामध्ये. तर हे व्हाईट मेटल आहे, तुम्ही बघू शकता, अगदी हलकं पण आहे वजनाने. आणि 2 याचं हवं असेल तर 2 याचं, तुम्हाला 3 याचं करंड हवं असेल हळदी कुंकवाचं तर 3 याचं सुद्धा आहे. जर तुम्हाला झाकणाचं हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारचे घेऊ शकता. आणि जसं मी हातात घेते त्याचं मटेरियल थोडं वेगवेगळं आहे, फायबरमध्ये आहे आणि पितळीमध्ये पण आहे, स्टीलमध्ये पण आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही फरक बघू शकता. हे कुठलं मटेरियल आहे?
पितळ आहे, पितळ. पितळेवरती चांदीचं पॉलिश आहे.
ओके, तर हे बघा, पितळवरती चांदीचं पॉलिश केलेलं आहे. आणि हे त्याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी सुद्धा आहेत, वजनामध्ये सुद्धा फरक आहे. आणि जसं मी झाकणाचं आधी दाखवलंय अगदी त्याचमध्ये तुम्ही हे मेटलमध्ये सुद्धा बघू शकता. हे पण पितळेचंच आहे का?
पितळेच आहे.
ओके, हे सुद्धा पितळेचंच आहे. तुम्हाला वाणामध्ये नसेल घ्यायचं तर तुम्ही घरच्यासाठी सुद्धा एक वस्तू घेऊ शकता. हे कितीला आहे तरी याची साधारण प्राइस?
हे 250 रुपये आहे, हे 90 आहे, हे 120 आहे.
ओके ओके, हे 90 रुपयाला आहे फक्त. वा, हे 120ला, मस्त. 120ला आहे, म्हणजे तुम्ही डझनाने घेतलं तर आणखी कमी पडतील तुम्हाला. आणि हे तुम्ही असं युनिक बघू शकता, आणखी एकदम छोटा आणि साधं सिंपल आहे. बजेट फ्री तुम्ही खरेदी इथे करू शकता आणि खूप सुंदर सुंदर युनिक वस्तू आहेत. स्टीलमध्ये हवं असेल तर स्टीलमध्ये सुद्धा आहे, हे सुद्धा तुम्ही बघू शकता. 3 दिलेले आहेत हळदी कुंकवाचे करंडे.
त्यानंतर आणखी युनिक म्हणजे हा तुम्ही मोर बघू शकता. तर हा मोर नाही आहे, ही फिश पॅटर्नमध्ये सुद्धा दिसते तुम्हाला. तर हे आहे हळदी कुंकवाचं करंड. हे बघा, इथे हळदी कुंकू तुम्ही ठेवू शकता आणि दिसायलाही युनिक दिसतं. अगदी घरच्यासाठी आणि वाणात देण्यासाठी सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. तुम्हाला पितळेची जर हळदी कुंकवाचे करंडे हवे असेल तर ते चांदीच्या पॉलिशमध्ये सुद्धा मिळणार आहे आणि ओरिजिनल पितळेमध्ये जर तुम्हाला पॉलिशमध्ये सुद्धा पितळच हवं आहे येलो कलरमध्ये तर तसे सुद्धा यांच्याकडे हळदी कुंकवाचं करंडा आहे. हे बघा, दोन्ही याचे आहेत. छान छोटंसं दिसायलाही सुंदर दिसतं. अशा प्रकारचे तुम्हाला डझनाने सुद्धा मिळतील आणि याच्यात डिझाईन सुद्धा आहेत वेगवेगळ्या. आणि त्याच्यानंतर आणखी एक असं मोठं हवं असेल तर छान झाकणाचं, ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. हे कितीला आहे तर?
170 रुपये.
170ला. ओके, मस्त. पितळ झाले. त्याच्यानंतर तुम्ही स्टीलमध्ये सुद्धा असे हळदी कुंकवाचे करंडे देऊ शकता भेट स्वरूपात आणि हे दिसायलाही फार सुंदर दिसतं, वजनाने पण वजनदार आहेत आणि बजेट फ्री आहे. हे 100 रुपयाला. ओके, आणि हे 150ला.
हो, 100 रुपये, 150 रुपये.
बघा, 3 याचं हवं असेल तर 150 रुपयाला मिळेल आणि हे 4 याचं आहे. आणि हे सिम्पल सोबर आहे पण क्वालिटी खूप छान आहे याची. तर हे तुम्हाला फक्त 100 रुपयाला मिळणार आहे. हळदी कुंकूच्या करंड्या व्यतिरिक्त आणखी भरपूर वस्तू आहेत ज्या पूजेसंबंधित आहे आणि आपण घरी वापरू शकतो. आणि तुम्ही जर ज्यांना कोणाला भेट देणार असतील या वस्तू तर त्यांच्या आठवणीत सुद्धा राहणार. तर त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता भरपूर अशा छोट्या छोट्या वाट्या सुद्धा आहे ज्या प्रसादासाठी आपण वापरू शकतो, नैवेद्यासाठी वापरू शकतो. याच्यामध्ये भरपूर साईज सुद्धा आहे, डिझाईन सुद्धा वेगवेगळ्या आहेत. हे काय रुपये डझननी आहेत तर?
हे 50ला 2 आहे, 60ला 2 आहे, 80ला 2 आहेत.
ओके, बरं. आता हे सध्या एक एक याची किंमत सांगतायत, पण तुम्ही डझनाने घेणार तर त्या पद्धतीने त्याची प्राइस लागलेली असेल. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हेरायटी आहेत, तर तुम्ही डिझाईन बघू शकता, साईजसुद्धा आहेत भरपूर याच्यामध्ये. आणि हे आणखी एक डिझाईन तुम्ही बघू शकता या वाट्यांमध्ये. प्रसादासाठी आणि देण्यासाठी सुद्धा उत्तम आणि बजेट फ्रेंडली आहेत, तर तुम्ही या खरेदी करू शकता. याच्यामध्ये जर तुम्हाला मोठा साईज हवा असेल तर अशा प्रकारचे मोठे साईज सुद्धा आहे त्यांच्याकडे. आणि त्यानंतर जर तुम्हाला प्लेट द्यायची असेल, पूजेसाठी आपण वापरतो अशा प्लेट्स, तर याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या साईज तुम्हाला मिळणार आहेत. तर हे तुम्ही बघू शकता, ही 50ला आहे, ही 100ला आणि ही 150ला. आता दिसायलाही मोठं पाहिजे आणि बजेट फ्री पाहिजे असेल तर अशा प्रकारच्या प्लेटसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर चौरंग पाटसुद्धा आहेत छोटे छोटे, याच्यावर तुम्ही नैवेद्य किंवा मूर्तीची स्थापना वगैरे करू शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स बघायला मिळतात, साईज बघायला मिळतात.
आणि हे व्हाईट मेटल आहे आणि जसं त्यांनी सांगितलं की हे कधीही काळं पडत नाही. ह्याची काय किंमत आहे?
हे 60 रुपये, 140, 140.
हे 60 रुपयाला. ओके, बघा अगदी स्वस्त आणि मस्त आहे आणि उत्तम क्वालिटी सुद्धा आहे याची. त्यानंतर आणखी तुम्ही निरांजन सुद्धा देऊ शकता. निरंजनामध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटी आहेत, एकापेक्षा एक आहेत. बघा मेटलच्या आहेत, हे बघा खूप सुंदर डिझाईन आहे. हे तुम्हाला व्हाईट मेटलमध्ये हवं असेल तर नंददीप असेल किंवा निरांजन असेल तर याच्या भरपूर व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळतात, दिसायलाही छान दिसतात, देण्यासाठी तर उत्तमच आहेत. त्याचबरोबर तुम्हाला अगरबत्ती स्टँड वगैरे हवं असेल ते सुद्धा तर मिळणारच आहे. पण हे बघा, हे जर व्हाईट मेटलमध्ये नको असेल तर तुम्हाला स्टीलमध्ये सुद्धा मिळणार आहेत. याच्यातही भरपूर व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळत आहेत. हे सुद्धा तुम्ही डझनाप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर असे छोटे छोटे कलश सुद्धा आहे, पाण्याचे तांबे सुद्धा आहेत. तांब्याचं पण असेल ना तुमच्याकडे?
हो,
तांबे, पितळ आणि व्हाईट मेटलमध्ये. व्हाईट मेटलच्या ज्या वस्तू आहे मी सध्या तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला जर पितळी धातूमध्ये हव्या असतील किंवा तांब्याच्या धातूमध्ये तर त्या सुद्धा यांच्याकडे मिळणार आहेत. अगरबत्ती स्टँडमध्ये भरपूर व्हेरायटी आहे, स्टीलमध्ये सुद्धा आणि व्हाईट मेटलमध्ये सुद्धा. त्याचबरोबर तुम्हाला मोदकाचा साचा सुद्धा तुम्ही देऊ शकता. अगदी 120 रुपयाला हा मोदक साचा आहे आणि हा थोडा मोठा साईज आहे, 100 रुपयाला छोटा साईज आहे. तर हे सुद्धा तुम्ही युनिक आणि घरगुती वापरासाठी यूजमध्ये येणाऱ्याच या वस्तू आहेत, दिसायलाही छान दिसतात. मोदक साच्यानंतर तुम्ही करंजीचा साचा सुद्धा देऊ शकता. हा सुद्धा छान मेटलमध्ये आहे आणि तुम्हाला प्लास्टिकमध्ये हवा असेल तर प्लास्टिकमध्ये सुद्धा आहे, अगदी 40 रुपयाला आहे. त्यानंतर आणखी अशी ही पळी सुद्धा मिळते प्लास्टिकमध्ये. जेव्हा आपण नैवेद्य वगैरे ठेवतो त्यात भात असा छान सजवून ठेवायचा असतो तेव्हा, किंवा प्रसाद काढायचा असेल तर अशा प्रकारचं हे सुद्धा तुम्हाला कामात येऊ शकतं. अगदी 25 रुपयाला आहे. आणि त्यानंतर अगरबत्ती स्टँड मी तुम्हाला दाखवते. हे तर नॉर्मल आहे साधारणतः, ह्याच्यामध्ये 5 अगरबत्त्या तुम्ही आरामात लावू शकता. मोठं हवं असेल तर मोठं सुद्धा दिसायलाही छान दिसतं. अगदी 7 अगरबत्त्या लावू शकता त्याच्यामध्ये. आणि आणखी युनिक तुम्हाला हवं असेल तर हे बघा, हे अगदी हलकं आहे, फायबरला कोटिंग केलेलं आहे गोल्डनमध्ये आणि छान अशी डिझाईन बघा, दिसायला खूप सुंदर दिसतं. फक्त 30 रुपयाला आहे आणि अशा प्रकारची भेट वस्तू वाणामध्ये तुम्ही नक्कीच देऊ शकता. आणि अगरबत्ती स्टँड तुम्हाला घरच्यासाठी हवं असेल किंवा वाहनात द्यायला हवं असेल तर असं लाकडी सुद्धा तुम्ही देऊ शकता. धूप स्टँड आहे, धूप स्टँड सुद्धा आहे त्यांच्याकडे. हे बघा, बजेट आपला चांगला असेल तर अशा प्रकारच्या वस्तू घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर आणखी एक युनिक अगरबत्ती स्टँड हे मेटलमध्ये आहे आणि पितळीचं त्याला कोटिंग केलेलं आहे. इथे अगरबत्ती लावायची, अगरबत्ती जळून जे पडतं ते याच्यामध्ये साचतं, म्हणजे आपली जागा सुद्धा खराब होत नाही आणि दिसायलाही छान दिसतं. तर अशा वस्तू आहेत ज्या तुम्ही युनिक प्रकारे वाहनामध्ये भेट स्वरूपात देऊ शकता. आणि हळदी कुंकवाच्या करंड्यामध्ये आपण मेटलमध्ये, स्टीलमध्ये बघितलं आणि तुम्हाला जर पितळेमध्ये बघायचं असेल तर हे बघा, अशा प्रकारे वजनदार आणि भारी असं तुम्ही घेऊ शकता.
व्हाईट.
गोल्ड प्लेटिंग केलेली असे आहेत व्हाईट मेटलमध्ये आणि वजनदार आहेत. हे कितीला आहे तरी?
हे 200 रुपये.
वाहनामध्ये तुम्हाला द्यायची नसेल तर तुम्ही स्वतःसाठी सुद्धा हे खरेदी करू शकता. अगदी 200 रुपयाला आहे आणि ते वर्षानुवर्ष टिकू शकतं. याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी तुम्हाला बघू शकता. हे बघा, छान हंसाची जोडी ह्याच्यामध्ये, हे सुद्धा फार अप्रतिम दिसतं. त्यानंतर आणखी एक युनिक आलं आहे, हे बघूयात. हे बघा, गजलक्ष्मी प्रतिमा आहे. तर ही गजलक्ष्मी प्रतिमा नसून हळदी कुंकवाचं करंडा आहे. बघा, युनिक आहे, छान. हे अशी ओपन होऊ शकतं आणि दिसायलाही भारी दिसतं. अप्रतिम अशी हे हळदी कुंकवाचं करंड. त्यानंतर तुम्ही लाकडामध्ये जर कुंकू ठेवण्यासाठी अशा वस्तू देऊ शकता, देवपूजेचं साहित्य तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता, अशा छोट्या छोट्या आणि युनिक दिसतं असं लाकडाचं जर तुम्ही घ्यायला गेलात तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला व्हेरायटी मिळू शकते. आणि पितळीमध्ये तुम्हाला आणखी बऱ्याच व्हेरायटी बघायला मिळतात. जसं हळदी कुंकवाचं करंड दाखवलं, वजनदार आणि पितळी हवं असेल तर अशा प्रकारचे सुद्धा तुम्ही घेऊ शकता, अगदी वजनदार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पितळी धातूमध्ये अगरबत्ती स्टँड सुद्धा मिळणार आहेत. अगरबत्ती लावण्यासाठी पितळी धातूच्या या वस्तू तुम्हाला वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये बघायला मिळणार आहेत. हे बघा, वजनदार आहेत छान आणि वर्षानुवर्ष टिकणारे आहेत, दिसायलाही भारी दिसतात. आणि युनिकनेस म्हणजे हे बघा, आपण लुडोमध्ये जेव्हा खेळतो तेव्हा अशा प्रकारचे पण हे अगरबत्ती स्टँड आहे आणि हे सुद्धा तुम्ही युनिक असे अगरबत्ती स्टँड बघू शकता. दिसायलाही सुंदर आणि अगदी क्यूट आहे, छोटे छोटेसे. हे 100 रुपयाला आहे, पितळी आहे, वजनदार आहे त्याच्यामुळे. आणि हे
हे 90 रुपये.
हां, तर बघा, जेवढा साईज छोटा असेल त्यानुसार त्याची किंमत असेल. तर हे फक्त तुम्हाला 90 रुपयाला मिळणार आहे आणि डझनाप्रमाणे त्याची किंमत तुम्ही ठरवू शकता. तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. भरपूर अशा व्हेरायटी आहेत. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला दिसते ती म्हणजे नैवेद्याची थाळी. आपण देवासाठी जो नैवेद्य दाखवतो त्याच्यामध्ये अशी सुंदर प्लेट आणि तेही पितळीची छान वाट्या दिलेल्या आहेत, ग्लास दिलेले आहे, चम्मच आहे. तर अशा प्रकारची ही थाळी सुद्धा तुम्ही वाणासाठी भेट स्वरूपात देऊ शकता, स्वतःच्या घरच्यासाठी सुद्धा घेऊ शकता आणि उत्तम क्वालिटीच्या आहेत. ही फक्त 200 रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे. पितळी धातूमध्ये भरपूर अशा वस्तू आहेत. नैवेद्यासाठी प्लेट्स हव्या असतील आणि डिझाईनदार वजनदार तुम्हाला हव्या असतील तर अशा सुद्धा आहेत.
वजनाने भारी आहेत छान, फक्त 130 रुपयाला आहे. आणि जसं तुम्हाला व्हाईट मेटलमध्ये निरांजन आणि दिवे दाखवलेत, अगदी त्याचप्रमाणे पितळीमध्ये सुद्धा अगदी छोट्या दिव्यापासून तर मोठे दिवे तर मिळणारच आहे, मात्र त्यामध्ये आणखी तुम्हाला भरपूर व्हेरायटी बघायला मिळतात. हे बघा, दिसायला उत्तम आणि खूप सुंदर अशी युनिक छोटीशी दिव्याची डिझाईन आहे. अशा प्रकारचे दिवे सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे, जे तुम्ही वाणासाठी सुद्धा भेट स्वरूपात घेऊ शकता. तर व्हाईट मेटलमध्ये आणि पितळी धातूमध्ये देवपूजे संबंधित वस्तू आपण बघितल्या आणि त्याही प्रत्येकाच्या उपयोगात येणार आहे अशाच त्या वस्तू आहेत ज्या तुम्ही संक्रांतीनिमित्त वाणासाठी भेट म्हणून घेऊ शकता. आणि भरपूर अशा व्हेरायटी आहे. बजेट फ्री खरेदी तुम्ही या शॉपमध्ये नक्कीच करू शकता. याही व्यतिरिक्त आणखी पूजेसाठी उपयोगात येणारे जे देवपाट आहेत ते सुद्धा यांच्याकडे आहे, ज्यावर आपण मूर्ती तर ठेवू शकतो किंवा आपल्याला नैवेद्य वगैरे ठेवायचे असेल, दीप ठेवायचं असेल तर असे छोटे छोटे अगदी पाट सुद्धा तुम्ही वाणासाठी भेट स्वरूपात घेऊ शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा भरपूर अशा व्हेरायटी आहेत. छोटा जो पाट आहे तो फक्त 40 रुपयाला आहे आणि याच्यामध्ये अशा डिझाईन सुद्धा आहेत. आणि जसे जसे तुम्ही मोठे घेत गेलात तर त्याची किंमत अगदी वाढलेली असेल. जर तुम्हाला सिंहासनासारखे पाट हवे असतील तर असे सुद्धा तुम्ही भेट स्वरूपात देऊ शकता. तर हे बघा किती सुंदर आणि युनिक दिसतं दिसायलाही. हे 100 रुपयाला आहे, छान कोटिंग केलेलं आहे, सिंहासनासारखं सजवलेलं आहे. आणि जर तुम्हाला आणखी याच्यामध्ये जर चौरंगपाट घ्यायचे असेल मीनाकारी वर्क केलेले तर याच्यामध्ये सुद्धा 3 प्रकारचे आणि याहीपेक्षा मोठे यांच्याकडे आहेत, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
मोठे आहेत.
आता याला प्लॅस्टिकचे पाय लावलेले आहेत, तर याला तुम्ही बघू शकता मेटलचे पाय लावलेले आहेत. तर हे सुद्धा अशा प्रकारचे तुम्ही पाट, चौरंग पाट तुम्ही इथनं खरेदी करू शकता. याची काय किंमत आहे?
हे 100, 150, 200.
ओके, आणि हे
हे 50, 80, 100.
ओके. तर बघा अगदी 40 रुपयापासून चौरंगपाट यांच्याकडे आहेत, छोटे पाट सुद्धा आहेत. तर अशा वस्तू सुद्धा प्रत्येकाला कामात येऊ शकतात आणि त्याही देवपूजेसाठी लागणाऱ्या वस्तू आहेत. तर प्रत्येकजण त्याचा उपयोग नक्कीच करेल आणि ही खरेदी तुम्हाला आवडली असेल अशी खात्री आहे. आणि तुम्हाला वाणासंबंधित आणखी काही वस्तू तुम्हाला निवडायच्या असतील तर त्यासुद्धा वस्तू यांच्याकडे आहेत. जसं वाट्यासुद्धा अगदी भारी उत्तम क्वालिटीमध्ये यांच्याकडे अवेलेबल आहेत. छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला स्टीलच्या या वाट्या किंवा प्लेट्स तुम्हाला मिळू शकतात. आणि जर तुम्हाला मेटलमध्ये असे तांबे हवे असतील व्हाईट मेटलमध्ये तर ते सुद्धा आहेत. हे अष्टविनायक याच्यावर काढलेले आहेत छान, अष्टविनायक लोटा याला म्हणतात. तर याच्यामध्ये दिसतंय की माहिती नाही, पण तुम्ही जेव्हा हातात घेता तो वजनदार आहे, डिझाईन सुद्धा उत्तम प्रकारे कोरलेली आहे. याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. आणि तांब्यामध्ये असे हलके हवे असतील तर हे दिसायलाही सुंदर दिसतात, वजनाने हलके आहेत. आणि किंमत काय याची?
हे 250 रुपये, हे 250 रुपये. हे हेवी आहे, तो लाईट आहे.
हे
300 रुपये खाली.
300ला, जे लाईट आहे ते 300ला. ओके, बघा हेवी आहेत, ते सुद्धा आहे. आणि जर तुम्हाला हलके वजनाने हवे असतील आणि दिसायलाही उत्तम दिसतात असे चांदीसारखे, तर देवपूजे संबंधित लागणाऱ्या संपूर्ण वस्तू आहेत. जसं तुम्हाला पितळेच्या मूर्ती हव्या असतील, देवांच्या मूर्ती हव्या असतील तर प्रत्येक देवांच्या मूर्तीसुद्धा यांच्याकडे आहेत. आणि सगळ्याच किचन संबंधित वस्तू असतील तर त्यासुद्धा यांच्याकडे आहेत. तर तुम्हाला हव्या त्या वस्तू तुम्ही या खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे संक्रांतीनिमित्त वाणासाठी आपण काय खरेदी करू शकतो आणि तेही देवपूजेचं साहित्य, काहीतरी विशेष युनिक असं आज आपण बघितलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी खात्री आहे. या संपूर्ण वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर या शॉपचा परत एकदा ॲड्रेस सांगते. दादर वेस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंगवर तुम्हाला कबूतरखान्याजवळ यायचं आहे. तिथेच राईट हँड साईडला वडकी ब्रदर्स या नावाची ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही ही खरेदी नक्कीच करू शकता. अशाच प्रकारे पूजेसंबंधित लागणाऱ्या वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.